नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं आपल्या लाडक्या आणि हक्काच्या Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, बातमी पाहूया महाड तालुक्यातून.
सावित्री पुलावर कार आणि डंपरची समोरासमोर धडक. आमदार भरतशेठ गोगावले यांची अपघातग्रस्तांना मदत. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. कारमध्ये असलेल्या प्रवाशी किरकोळ जखमी झाल्याची प्राथमिक माहिती Swaraj Darshan न्यूजला मिळाली आहे. जखमींना आमदार भरतशेठ गोगावले यांच्या ताफ्यातील पोलीस व्हॅनमध्ये तातडीने महाड ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. स्वतः आमदार भरतशेठ गोगावले आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मदत कार्य केले आहे. पुण्याच्या दिशेने येणाऱ्या कार चालकाला झोप आल्यामुळे अपघात घडल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. Bureau report, Swaraj Darshan news, Mahad, Raigad.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.